जय हरी माऊली. तर आपण आज शिर्डीतील अशा एका रहस्यमय ठिकाणी आलेलो होतो की हे जे विठ्ठल मंदिर दिसतंय आपल्याला, तर या विठ्ठल मंदिरामागे या विठ्ठल मंदिराची स्थापना होण्यामागे खूप मोठा एक रहस्यमय इतिहास आहे. तर या इतिहासाचे खरे जाणकार म्हणजे या मंदिराचे जे पुजारी होते लक्ष्मण मामा रत्नपारखी, तर यांना साईबाबांनी दृष्टांत दिलेला होता आणि याच्याच रिलेटेड सर्व अशी काही माहिती ती माहिती देण्यासाठी आपल्याला येथील रहिवासी भक्त आहे, ते आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील. तर अधिक माहिती जी आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
ओम साईराम. हे शिर्डीमधलं सर्वात जुनं विठ्ठल मंदिर. या विठ्ठल मंदिराची पौराणिक कथा अशी आहे की विठ्ठलाची मूर्ती आहे, ही विठ्ठलाची मूर्ती बाबांच्या ऑर्डर प्रमाणे आलेली आहे. लक्ष्मण मामा हे आषाढी एकादशीला पंढरपूरला जात होते. ते त्यावेळी ते स्नान करत असताना त्यांच्या पायाला ही मूर्ती लागली, पण ती मूर्ती जड असल्याने ते परत शिर्डीला आले. पण बाबा हे सर्व विश्वाचे जाणणारे. मग बाबा म्हटले, तू जिथे स्नान करत असताना आपल्याला तिथे विठ्ठलाची मूर्ती आली, पाटील बा असं त्यांना ते म्हणायचे. प्रत्येक गावात पाटील असतात म्हणून पाटील काय पाटील असा आवर्जून उल्लेख करतात, तसं बाबा यांना पाटील म्हणायचे. आणि त्याप्रमाणे तू परत जा आणि आपल्याला ती फुलासारखी हलकी होईल. शिर्डीमध्ये आपल्याला पांडुरंगाचं मंदिर स्थापित करायचं स्थापित करायचं आहे, त्याप्रमाणे तू ती मूर्ती घेऊन ये. ती मूर्ती आणल्यानंतर पाठीमागे रत्नपारख्यांचा वाडा आहे, ते वाड्यामध्ये घरगुती स्वरूपात होती. लक्ष्मण मामांकडे पैसे ते कमी होते. नंतर त्यांचा मुलगा बाप्पाजी हे गावातले पौरोहित्य करायचे, त्यामुळे त्यांच्याकडे थोडेसे अर्थ अर्थार्जन आल्यामुळे त्यांनी ही मंदिराची स्थापना केली. बाकीच्या तीन वाटण्या करून मुलांना वा देऊन टाकले. अशी ही आख्यायिका आहे. त्यानंतर लक्ष्मण मामांना बापूसाहेब जो बाबा हे प्रत्येकाला काही ना काही देत असायचे. लक्ष्मण मामा हे एक चांगल्या प्रकारचे वैद्य होते. ते एकदा असाध्य आजाराने जर्जर झाले, परंतु ते काही होईना, बरे होईना, ते बाबांना शरण गेले. बाबांनी त्यांना त्या आजारातून मुक्त केलं. त्यानंतर त्यांचा मुलगा बाप्पाजी हे सुद्धा आजाराने जर्जर झाले होते. बाबांना ते शरण गेले. बाबा म्हणे, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये, मग तू आला कशाला माझे, आल्या पावली तू परत जा. म्हणून ते निराश होऊन द्वारकामाईतून आले. घरी येतात तर बाप्पाजी काका उठून बसले, म्हणजे त्यांचा मुलगा. ते म्हणे, बाबा बाबा येऊन गेले. देव हा कोणालाही हे हे करत नाही, अवहेलना करत नाही. हो, देव हा भक्तांची फक्त परीक्षा पाहत असतो. घरी आल्यानंतर बाप्पाजी काका म्हणे, मग बाप्पाजी काका आम्ही त्यांना म्हणतो, त्यांचा मुलगा तो लक्ष्मणरावांचा मुलगा बाप्पाजी, तर बाप्पाजी काका आम्ही त्यांना म्हणतो पहिल्यापासून. म्हणून ते बाप्पाजी काका उठून बसले आणि त्यांना डोक्यावरून हात फिरवला, म्हणे बाबा येऊन गेले, मला उदी लावली, म्हणे मी आता आजारातून मुक्त झालो आहे. ही दुसरी का. तिसरं असं का बापूसाहेब जो काही कामानिमित्त बाहेर गावी गेले होते, म्हणून मग बापूसाहेब जो आज येणार नाही तयाचा समज झाला मी गेलो. बाबांचं हे वाक्य हे वाक्य एकशे दहा वर्षापूर्वीचं आहे. मी आहे नित्य जिवंत, मुंग्यासारखे येतील भक्त, भक्तांना पावेन सत्य, जो माझी करी काकड आरती, शिर्डी माझं पंढरपूर. ही हे जे वाक्य हे साईबाबांचं वाक्य आहे आणि एकशे दहा वर्ष त्याची प्रचिती आज शिर्डीमध्ये येत आहे. आणि अशा पद्धतीनं मग बाप्पाजी काका हे लक्ष्मण मामा द्वारकामाईपाशी गेले, त्यांना पायावर जल टाकलं. जल टाकल्यानंतर माणूस गेल्यानंतर त्याच्या मुठी बंद होतात, त्या मुठी ओपन झाल्या, त्याच्यामध्ये तांबूल, विडा, दक्षिणा सर्व काही टाकून परत हा हात बंद झाले. आणि बाबांचा पार्थिव देह जो बुटीवाडा आहे, जिथे कृष्ण मंदिर बांधायचं होतं, त्या कृष्ण मंदिरामध्ये बाबांचा बुटीवाड्यामध्ये समाधी झाली. आणि एकोणीसशे चोपन्न साली तालीम आर्ट यांनी ती स्टॅच्यू, ती आत्ताची जी मूर्ती आहे ती तालीम आर्ट या माणसाने मुंबईमधून तयार करून आणली आहे. ओम साईराम.